नमस्कार मित्रांनो, उत्तर प्रदेशमधल्या एस आय आरमधून अतिशय धक्कादायक गोष्ट समोर आलेली आहे. एस आय आर प्रक्रियेत राज्यातले तब्बल दोन कोटी एकोणनव्वद लाख मतदार गळले आहेत, त्यांची नावं कापली गेली आहेत. जवळपास बावीस ते तेवीस कोटी लोकसंख्या असणाऱ्या उत्तर प्रदेशमध्ये, जो उत्तर प्रदेश देशाचे पंतप्रधान निवडून देतो नेहरूंपासून मोदींपर्यंत, जो उत्तर प्रदेश देशाच्या लोकसभेत सर्वाधिक खासदार निवडून देतो, ऐंशी खासदार निवडून देतो, त्या उत्तर प्रदेशमध्ये जर एवढ्या मोठ्या प्रमाणावर डुप्लिकेट मतदार असतील, दुबार नावं असतील, तर ही अतिशय गंभीर गोष्ट आहे. पण सुदैवाने एस आय आरमुळे ती प्रकाशित झालेली आहे. एस आय आरच्या पहिल्या ड्राफ्टमध्ये उत्तर प्रदेशमधल्या मतदारांची संख्या बारा कोटी पंचावन्न लाख इतकी आली आहे. म्हणजे बघा, बावीस तेवीस कोटी लोकसंख्येच्या राज्यात साडेबारा कोटी मतदार असतील तर जवळपास दहा कोटी लोक असे आहेत की जे शून्य ते अठरा वयाचे आहेत आणि अठरा ते शंभर एकशे दहा जे काही माणसं जगतात या वयाचे मिळून साडेबारा कोटी आहेत. म्हणजे बघा, उत्तर प्रदेशची लोकसंख्या, लहान मुलांची संख्या, तरुणांची लोकसंख्या किती मोठी आहे. एरवी शंभर लोकसंख्या असेल तर मतदारांची संख्या साठ पासष्ट निघते, पण उत्तर प्रदेशमध्ये जवळजवळ पन्नास पंचावन्नच्या आसपास टक्केच फक्त मतदारांची संख्या आहे. जेव्हा हा एस आय आरचा प्राथमिक अहवाल समोर आला तेव्हा त्याच्यात असं दिसलं की दोन कोटी सतरा लाख लोकांचे पत्ते, म्हणजे त्यांचं नाव मतदार यादीत आहे परंतु त्या त्या पत्त्यावर ते राहत नाहीत, ते बहुतेक स्थलांतरित झालेले आहेत. सेहेचाळीस लाख तेवीस हजार लोक मरण पावलेले आहेत तरी देखील त्यांची नावं मतदार यादीत आहेत. एकापेक्षा जास्त ठिकाणी म्हणजे जे दुबार मतदार आहेत उत्तर प्रदेशमधल्याच उत्तर प्रदेशमध्ये त्यांची संख्या आहे पंचवीस लाख सत्तावन्न हजार. आणि त्यामुळे याच्यातनं एक गोष्ट स्पष्ट होते की भारतातल्या सगळ्याच्या सगळ्या मतदार याद्यांचं डिजिटलायझेशन करून या मतदारांची नावं आधारशी जोडणं आणि त्याचं रिअल टाईम मॉनिटरिंग करणं की हे जर आधार कार्डशी जोडलं असेल तर त्याचं जे बँक खातं आहे ते कोणत्या राज्यात आहे, त्याला जर वेगवेगळ्या योजनांचे फायदे मिळत असतील तर ते कोणत्या राज्यात मिळत आहेत, आणि असं असलं जर तो नरेगामध्ये रोजगार घेत असेल तर कुठल्या राज्यात घेतोय, याच्यावरनं ही माणसं नक्की कोणत्या राज्याची नागरिक आहेत ही गोष्ट स्पष्ट होऊ शकेल. परंतु दोन कोटी एकोणनव्वद लाख लोक त्यांची नावं मतदार यादीत आहेत, पण हे लोक उत्तर प्रदेशमध्ये राहत नाहीत, ही अतिशय गंभीर बाब आहे. अर्थात याच्यामध्ये काही शॉकिंग असं किंवा धक्का बसण्यासारखं असं काही नाही आहे, कारण देशात अतिशय वेगाने शहरीकरण होत आहे आणि हे शहरीकरण झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोक गावातनं शहरात जात आहेत. उत्तर प्रदेशमध्ये तशा प्रकारे मोठी शहरं फार नाहीत, म्हणजे उत्तर प्रदेशच्या लोक आकाराने तुलनेने लहान राज्य आहे, लोकसंख्या भरपूर आहे आणि लखनौ, कानपूर, गाझियाबाद वगैरे, मीरठ, आग्रा ही शहरं असली तरी ज्याला मेगा सिटी म्हणता येतील असं उत्तर प्रदेशमध्ये नाही. आता दिल्ली जी विस्तारत चालली, नॅशनल कॅपिटल रिजनचा भाग आहे, त्याच्यामध्ये उत्तर प्रदेशचा भाग आहे आणि तिथली शहरी लोकसंख्या मोठी आहे. पण असं असलं तरी रोजगारासाठी, शिक्षणासाठी, इतर गोष्टींसाठी खूप मोठ्या संख्येने उत्तर प्रदेशमधले लोक बाहेर पडलेले आहेत. ते काल आज बाहेर पडलेले नाही, ते दहा वर्षापूर्वी, वीस वर्षापूर्वी बाहेर पडलेले आहेत, परंतु त्यांची नावं उत्तर प्रदेशच्या मतदार यादीतही आहेत. आता हे बघणं महत्त्वाचं आहे की ते नेहमी कुठे मतदान करतात. म्हणजे मुंबईत आहेत ते मुंबईतही मतदान करतात आणि लोकसभेच्या याला गावात जाऊनही मतदान करतात का, का त्या मनाने उत्तर प्रदेशमध्ये मतदान करतात, मुंबईत मतदान करत नाहीत. पण हा आकडा महत्त्वाचा आहे. हा आकडा बूथ लेवलवर झालेलं सर्वेक्षण आहे. बी एल ओ ते ते लोक सगळे ऑफिसर घराघरात जाऊन त्यांना ही माहिती मिळालेली आहे आणि त्यामुळे निवडणुकांच्या एकूणच प्रक्रियेत गैरप्रकार होण्याची शक्यता किती मोठी आहे. अठरा टक्क्याहून जास्त मतदार समजा त्यांची नावं चुकीच्या पद्धतीने मतदार यादीत राहिली असतील, त्यांची नावं दुसऱ्या राज्यात नोंदणीकृत झाली असतील, तर ती उत्तर प्रदेशमधून यापूर्वी का हलली नाहीत? आता मला वाटतं या घटनेमुळे खूप मोठा आगडोंब उसळेल. त्याच्यात अनेक जण समोर येतील, तक्रार करतील की आम्हाला विचारलंच नाही, आमची नावं काढून टाकण्याचा प्रकार झाला. मग पुरोगामी थाळी वाजवत, झांजा वाजवत, झोळी घेऊन म्हणतील की या देशातनं मुसलमानांची संख्या कमी करण्याचा प्रयत्न मोदी सरकार करत आहे आणि त्यामुळे त्यांची नावं नोंदलीच नाही, जाणीवपूर्वक त्यांची नावं कमी केली जात आहेत. पण ह्या आरोपांचा धुरळा खाली बसल्यावर आपल्याला वस्तुस्थिती स्पष्टपणे जाणवणार आहे. हीच परिस्थिती बिहारमध्ये आहे, याच्याहून गंभीर परिस्थिती बंगालमध्ये आहे, कारण बंगालमध्ये बंगालचे लोक तर स्थलांतर करतातच, पण बांगलादेशी लोकांना बंगालमध्ये आणून त्यांना तिथे स्थायिक करून तिकडनं त्यांना इतर राज्यांमध्ये पाठवण्याची इंडस्ट्री सुरू आहे, कारण या लोकांना बंगालमध्ये रोजगार मिळू शकत नाही आणि त्यामुळे त्यांना देशाच्या इतरत्र पाठवण्यासाठी जी यंत्रणा आहे त्याच्यासाठी त्यांचे फेक ट्रेल तयार करणं त्याच्याबद्दल बऱ्याच जणांनी व्हिडिओ केला, सुशीलनीही व्हिडिओ केला, मी मी अजून केला नाही कारण ते मी खात्रीशीरपणे सांगू शकत नाही, पण त्याच्यामध्ये तथ्य आहे असं वाटतंय, प्रायमा फेशी त्याच्यात तथ्य आहे. पण या सगळ्या गोष्टी देशाच्या लोकशाहीला परवडण्यासारख्या नाहीत. या गोष्टी मुंबईसारख्या शहरांना, कारण जर साडेबारा कोटी मतदार असतील आणि लोकसंख्या बावीस तेवीस कोटी असेल तर याचा अर्थ खऱ्या ज्या ज्या दोन कोटी एकोणनव्वद लाख लोक सापडलेले नाही आहेत, कदाचित त्यातले सत्तर ऐंशी लाख मुंबईतही असतील किंवा महाराष्ट्रातल्या इतर शहरात मिळून सत्तर ऐंशी लाख लोक असतील. आणि त्यामुळे या सगळ्या मतदारांची क्रॉस टॅली करणं, त्याचं ट्रॅकिंग करणं, त्याचं डिजिटायझेशन करणं हे आवश्यक आहे. ते करताना त्याची जी गुप्तता आहे, संविधानाने दिलेला जे काही अधिकार आहेत नागरिकाला, त्याचं उल्लंघन होणार नाही ना, याची काळजी घेण्याची आवश्यकता आहे. आता मला आश्चर्य वाटतं की आता पुरोगामी कशा प्रकारे प्रतिक्रिया देतील, कारण बिहारमध्ये जेव्हा सरमध्ये नावं कमी झाली तेव्हा यांनी छाती पिटून पिटून की कशा प्रकारे मतदार यादी बदलून निवडणुकांचे निकाल प्रभावित करण्याचा हा प्रकार आहे, कशा प्रकारे ठराविक लोकांना मतदार यादीतनं काढलं जातंय. पण बिहारमध्ये तरी माझ्या माहितीप्रमाणे नव्वद लाख का एक कोटीच्या आसपास हा आकडा होता. उत्तर प्रदेशमध्ये हा आकडा त्याच्या किमान तिप्पट दोन कोटी एकोणनव्वद लाख इतका आहे आणि त्याच्यामुळे हडकंप माजणार आहे, मोठ्या प्रमाणावर आंदोलन उभं राहणार आहे. त्याला योगी आदित्यनाथ यांचं सरकार कशा प्रकारे हँडल करतं, मोदी सरकार कशा प्रकारे हँडल करतं, या सगळ्यामध्ये आपलं आदरणीय सर्वोच्च न्यायालय काय भूमिका घेतं त्यावरूनच लक्षात येणार आहे की हा जो सगळा एस आय आरचा मुद्दा आहे तो किती प्रभावी ठरतोय आणि मतदार यादी स्वच्छ झाली की मतदानाचं प्रमाणही वाढलेलं दिसेल. कारण जेव्हा दुबार नावं असतात आणि खोटी नावं असतात, म्हणजे नाव तो माणूस तिकडनं सोडून गेलेला असतो तरी नाव असतं, तेव्हा आपोआपच निवडणुकांचे निकाल, मतदान कमी झालं असं त्यातनं दिसतं, किंवा मग बोगस मतदान होऊन दुसरा कोणतरी त्या नावावर मतदान करण्याचा प्रयत्न करतो. मी आत्ता काही आरोप करत नाही कारण आरोप करण्यासारखे पुरावे माझ्या हातात नाही आहेत, पण हा दोन कोटी एकोणनव्वद लाख हा आकडा महत्त्वाचा आहे. हा आकडा समोर आल्यामुळे महाराष्ट्रात त्यातले किती लोक आहेत, मुंबईत किती लोक आहेत, इतर शहरात किती लोक आहेत हे देखील शोधून काढणं महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.